हॅलो फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे तळणीचे मोदक. यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी ओले खोबर, अर्धा वाटी गूळ आणि थोडेसे काजू बदाम. या ठिकाणी मी पीठ मळून घेत आहे. पाऊण वाटी गव्हाचे पीठ आणि पाऊण वाटी मैद्याचे पीठ घेतलेले आहे. त्यामध्ये चिमूटभर मीठ घालून 2 चमचे तूप घातले आहे आणि यामध्ये थोडे थोडे पाणी घालून मी पीठ छान असे मळून घेत आहे. या ठिकाणी पीठ मळून झालेले आहे. आता आपण मोदकासाठी लागणारे सारण बनवून घेऊया. गॅसवरती कढई ठेवून तूप घातले आहे. तुपावरती काजू बदाम कट केलेले घालून थोडेसे परतून घेतले आणि त्यामध्येच आपण बारीक करून घेतलेले ओले खोबर घालून घेऊया. खोबर थोडेसे परतून झाल्यानंतर त्यामध्ये गूळ घालूया. सर्व एकत्र करून 2-3 मिनिटं परतून घेतले. यामध्ये वेलची पूड घातली. या ठिकाणी आपले सारण तयार झालेले आहे. आपण आता modak बनवून घेऊया. थोडेसे पीठ घेऊन आपण पुरीच्या आकारामध्ये एक छोटीशी लाटी बनवून घेऊया. हे बघू शकता, अशा छोट्या आकारामध्ये लाटून घेतले आहे. आता याला आपण छान अशा कळ्या पाडून घेऊया. यामध्ये सारण भरून आपण छान असा modak बनवून घेतला आहे. हे बघू शकता, छान असा modak तयार झालेला आहे. अशा प्रकारे मी सर्व modak बनवून घेतलेले आहेत. आता आपण modak तळून घेऊया. यामध्ये कढईमध्ये तेल ठेवून तेल थोडेसे गरम झालेले आहे आणि यामध्ये एक एक करून मी modak छान असे तळून घेतले आहेत. हे बघू शकता, आपले छान असे खुसखुशीत modak तयार झालेले आहेत. या ठिकाणी मी सर्व modak तळून घेतले. हे modak करायला अतिशय सोपे आणि झटपट तयार होणारे आणि 8 ते 10 दिवस टिकणारे modak आहेत. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.